अंगावर इमारतीचं प्लास्टर कोसळल्यामुळे चिमुकल्याचा मृत्यू झालाय. भिवंडीच्या नायगाव भागातली ही दुर्दैवी घटना आहे. सहा महिन्याच्या चिमुकल्यावर प्लास्टर कोसळलं आणि या दुर्घटनेमध्ये बाळाची आई सुद्धा गंभीर जखमी झालेली आहे. Bhiwandi शहरातील नायगाव परिसरामध्ये अंगावर छताचं प्लास्टर कोसळल्यामुळे चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय.
खून कर रहा फिर खाली खाली खून करके टूट गया.
अन्सारी अपार्टमेंटच्या तळमजल्यावर
देख रहे हो पेट की क्या हालत, वो भी मर जाएगा.
इथल्या घरामध्ये ही दुर्घटना घडलेली आहे.
ये तो छोटा बच्चा था लग रहा है.
या दुर्घटनेमध्ये बाळाची आई सुद्धा गंभीर जखमी झाली आहे. पहाटे झोपेमध्ये असतानाच दोघांच्या अंगावर छत कोसळलं, त्यामध्ये आई आणि बाळ गंभीर जखमी झालं. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्या बाळाचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे भिवंडीमधील जुन्या आणि धोकादायक इमारतींचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उमेश जाधव. उमेश, नेमकं काय झालं होतं? प्लास्टर कोसळलं आणि त्यामध्ये छोट्या बाळाचा मृत्यू झालेला आहे. पुन्हा एकदा भिवंडीमधल्या धोकादायक इमारतींचा मुद्दा ऐरणीवर आलाय.
नक्कीच, Bhiwandi परिसरातील नायगाव परिसरात अन्सारी अपार्टमेंट आहे. या ठिकाणी एका छताचा प्लास्टर कोसळून आई आणि चिमुकला जखमी झाला, परंतु उपचारादरम्यान चिमुकल्याचा ह्या ठिकाणी मृत्यू दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. परंतु ह्या घटनेनंतर Bhiwandi परिसरात एक खळबळ उडाली की अशा प्रकारच्या ज्या इमारती धोकादायक आहेत, पालिका प्रशासनाकडून यांची कोणत्या प्रकारची वेळोवेळी ऑडिट किंवा तपासणी केली जात नसल्यामुळे अशा प्रकारच्या घटना वारंवार या ठिकाणी घडलेल्या आहेत. तरी देखील पालिका प्रशासन ह्याकडे कानाडोला करत आहे आणि तुर्तास या नायगाव परिसरामध्ये सध्या या चिमुकल्याचा करुण मृत्यू झाल्यामुळे या ठिकाणी हळहळ व्यक्त केली जाते आणि नागरिकांतून, रहिवाशांतून पालिका प्रशासनाविरुद्ध नाराजीचा सूर निघत आहे.
धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.